नमस्कार मंडळी, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज म मस्त अशी कच्ची दाबेली बनवलेली आहे, तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, मी साहित्य सांगते. तर इथे एक वाटी डाळिंब घेतलेले आहेत आणि एका वाटीत मी इथे चिंचेची चटणी बनवलेली आहे. तर पुढे सांगते मी कशी बनवली. त्यानंतर बारीक शेव घेतलेली आहे आणि बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे भरपूर असा. त्यानंतर उकडलेले बटाटे घेतलेले आहेत पाच ते सात आणि इथे चवीपुरतं मीठ, कच्ची दाबेली मसाला आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर मी एक बॉक्स दाखवला, त्यामध्ये मी बटर घेतलेलं आहे अमूलचं. त्यानंतर इथे मी भरपूर असे पाव घेतलेले आहेत. तर आता इथे आपल्याला हे बटाटे अगोदर मॅश करून घ्यायचे आहेत. तर मॅशरने एकदम बारीक असे मॅश करून घ्यायचे. त्यानंतर आता आपल्याला इथे अजून एक साहित्य राहिलेलं आहे ते सांगते. तर इथे कच्ची दाबेली मसाल्यामध्ये मी एक चमचा जिरा पावडर टाकलेली आहे. तर ही व्यवस्थित अशी मिक्स करून आपल्याला पुढे वापरायची आहे. तर इथे गॅसवरती मी पॅन ठेवला, त्यामध्ये एक चमचा इतकं बटर टाकलेलं आहे. तर पॅन छान असा गरम झालेला आहे, बटर पण वितळत आलेलं आहे. आता आपल्याला ही बटर वितळल्यानंतर यामध्ये घालायचं आहे कच्ची दाबेली मसाला आणि जिरा पावडर मिक्स केलेली आहे ते. याला जिरे मोहरी वगैरे काहीच लागत नाही. तर नुसते आपल्याला इथे मसाला टाकून परतून घ्यायची आहे ही बटाट्याची भाजी. तर इथे पहा, मस्त असं हे परतून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे किंवा गॅस बंद केला तरी चालेल दोन मिनिटांसाठी, नंतर चालू करा. तर इथे पहा, मी बटाटे हे मॅश करून घेतलेले टाकले. आता हे छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. हा मसाला सगळा याला लागला पाहिजे. तर व्यवस्थित असं मी हे हलवून घेतलं. तर आता यामध्ये घालायचे आपल्याला चवीपुरतं मीठ. तर इथे मी व्यवस्थित असा मसाला मिक्स केल्यानंतर यामध्ये मीठ घातलं. तर मीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता आपल्याला हे खाली घ्यायचं आहे गॅसवरून. तर इथे पहा, मी कुकरच्या डब्यामध्ये हे काढून घेतलं. आता आता आपण यामध्ये घालायची कोथिंबीर, त्यानंतर घालायचा आहे कांदा. तर इथे मी थोडाच कांदा वापरलेला आहे, आपल्याला पुढे पण थोडा वापरायचा आहे. त्यानंतर घालायचं आहे डाळिंब. तर डाळिंब तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात अगोदर.
तर तुम्ही इथे बटरच्या ऐवजी तेलाचा पण वापर करू शकता. तर इथे मी व्यवस्थित असे हे मिक्स करून घेतलं. आता आपल्याला पावामध्ये हे भरायचा आहे मसाला. तर इथे पहा, मी पाव घेतलेला आहे एक, तो आता अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचा आहे अर्धा. तर इथे पाहू शकता मी कसा कट केलेला आहे. आता आपल्याला या यावरती चटणी लावायची आहे. तर इथे ही चिंचेची चटणी केलेली आहे. तर मी इथे अगोदर चिंच भिजू घातली अर्धा तास, त्यानंतर त्यामध्ये गूळ आणि चिंच टाकून व्यवस्थित असं हे वाटून घेतलं आणि पुरणाच्या चाळणीमध्ये गाळून यामध्ये अगदी थोडीशी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, अगदी अर्धा चमचा, आणि त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ आणि थोडासा चाट मसाला घातलेला आहे आणि ही छान अशी चटणी तयार केलेली आहे. तर इथे पाहू शकता, पावाला चटणी लावून घेतल्यानंतर आपण ही बटाट्याची भाजी बनवलेली आहे ती लावून घेतली. त्यानंतर थोडंसं डाळिंब घातलं, थोडा कांदा घातला आणि नंतर शेव घालून या अशा प्रकारे शेव शेव लावून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता. तर असंच मी दुसरा पण पाव लावून दाखवते. तर इथे पहा, याला अगोदर मी चटणी लावून घेतली चिंचेची. त्यानंतर चटणी व्यवस्थित अशी लावल्यानंतर आपण यावरती लावायची थोडीशी बटाट्याची भाजी. दोन्ही बाजूनी आपल्याला ही भाजी लावून घ्यायची आहे. त्यानंतर थोडासा कांदा, कोथिंबीर आणि शेव घालून थोडंसं डाळिंब घालून हे व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. तर मस्त असं हे तयार झालेलं आहे. इथे पाहू शकता, खूप छान दिसतंय. तर आता इथे मी गॅसवरती नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे, त्यावरती थोडंसं एक चमचा बटर टाकलेला आहे. आता हे बटर आपल्याला वितळल्यानंतर यामध्ये लगेच आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहेत. अगदी हलके गरम करायचे आहेत, खूप जास्त गरम करायचे नाही आहेत. एक दोन मिनिट आपल्याला दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, मी अशा प्रकारे हे पाव ठेवलेले आहेत तव्यावरती. तर आता आपण हे पाव छान असे भाजून घेऊयात दोन्ही बाजूने. तर याला बटर खूप जास्त नाही लावायचं, एकदा टाकलं की दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे आहेत मस्त. तर बघा, मस्त असे आपले पाव तयार झालेले आहेत भाजून. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर इथे पाहू शकता खूप छान असे हे पाव भाजून झालेले आहेत आणि आपली कच्ची दाबेली ही रेडी झालेली आहे. तर इथे मी अजून थोडीशी चटणी लावलेली आहे. ही चटणी मी खूप आंबट केलेली नाही आहे, त्यामुळे थोडीशी लावली तरी काय हरकत नाही, तुम्ही स्किप केली तरी चालेल. तर यावरती थोडी चटणी लावून थोडं थोडीशी मी शेव टाकली याच्यावरती. त्यानंतर थोडंसं डाळिंब टाकायचं आहे. आता डाळिंब टाकल्यानंतर आपण यावरती थोडासा बारीक चिरलेला कांदा घालायचा. तर तीच प्रोसेस मी या दुसऱ्या पावाला पण केलेली आहे. तर मस्त असे भाजलेले आहेत पाव आणि भरपूर असे मी हे पाव मसाला भरून भाजून घेतलेले आहेत. तर तुम्हाला ही कच्ची दाबेलीची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.